दूध व्यवसायामध्ये गोठ्याचे नियोजन कसे करायचे, जनावरांच्या दूध वाढीसाठी खाद्य नियोजन कसे करायचे, तर चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहू. जनावरांच्या दूध वाढीसाठी खाद्य नियोजन, हिरवा गवत, चांगल्या प्रकारच्या वाढलेला चाराही देऊ शकता, त्यासोबत धान्य खुराकही देऊ शकता, त्यासोबत सोबत सरकी पेंड, गहू भुसा, हरभरा चुन्नी पण देऊ शकता. प्रोबायोटिक आणि प्रीबायोटिक यामुळे जनावरांची पचनक्रिया सुधारते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बरेचसे शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय हा सर्वात उत्तम व्यवसाय ठरला जातो. पण दूध व्यवसाय सुरुवात करायचं करत असताना काय गोष्टी महत्त्वपूर्ण असतात, काय कशा गोष्टीपासून सुरुवात करायची, किती मशनी म्हशीपासून सुरुवात करायची, हा प्रत्येकांना एक जबाबदारीचा प्रश्न पडलेला असतो. पण दूध व्यवसाय कधीही करत असताना जर तुम्ही जर सुरुवात नवीन असाल किंवा नवीन असाल या व्यवसायामध्ये तर तुम्ही दोन चार म्हशीपासून पण सुरुवात करू शकता किंवा जास्तीत जास्त तुम्ही एक सात आठ म्हशी पण घेऊ शकता. पण त्याआधी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते व्यवसायाला यशस्वी बनवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात हे शिकून घेणं महत्त्वाची गरज आहे मित्रांनो. बऱ्याचशा लोकांचं असं पण झालं की व्यवसाय सुरुवात करत असताना नऊ दहा पंधरा संख्या घेतले, पण व्यवसाय त्यांना समजायला लागला की बाबा काय एफर्ट्स असतात, काय मेहनत घ्यावी लागते, सकाळपासून उठल्यापासून ते संध्याकाळच्या जनावरांना वैरणी टाकेपर्यंत जे एफर्ट्स लागतात ते कुठं ना कुठं कमी पडल्यामुळे मित्रांनो यांचा व्यवसाय लॉसमध्ये चालला जातो किंवा जातो. पण व्यवसाय जो ज्यांनी एक म्हशीपासून किंवा दोन म्हशीपासून चार पाच म्हशीपासून सुरुवात केली त्यांचा आज व्यवसाय चांगल्या रेंजवरती जाऊन पोहोचला आहे, चांगल्या मुवमेंटवरती जाऊन पोहोचला आहे. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्यामध्ये म्हणा चारा नियोजन म्हणा, खाद्य नियोजन म्हणा, म्हशीच्या दूधवाढीसाठी ज्या गोष्टी लागतात, पेंड म्हणा, चारा म्हणा, ह्या गोष्टी जर आपल्या सुरळीत असतील तर मित्रांनो शंभर टक्के आपलं जनावर दूध देऊ देऊ शकतं. पण नांदेड साईड वगैरे किंवा इकडलं हिंगोली साईड, परभणी साईड, वरला बीड साईड गेलं तर त्या पद्धतीनं आपला जो लातूर भाग आहे हा दूध व्यवसायामध्ये उत्पन्नासाठी चांगला ठरला जातो. कारण की बराचसा दूध व्यवसाय जिथं चाऱ्याचं नियोजन आहे किंवा जिथं पाण्याची सोय आहे, शेतकऱ्यांना जिथं चारा ठरला जातो तिथं ज्यांच्याकडची जनावरं चांगल्या संख्येमध्ये सांभाळले जातात त्यांच्याकडचे प्रोडक्शन दूध हे कॅपॅसिटी लोक जनावरं ठेवून करायला लागले. पण काय असते की आपण दूध व्यवसाय करत असताना दुधाला दर किती महत्त्वाचा असतो हा सर्वात महत्त्वाचा ठरला जातो. कारण की बरेचसे लोक एच एफ ठेवून पण व्यवसाय करती जात जात आहेत, पण त्यामागे बऱ्याचशा लोकांचं एच एफ ठेवून आपलं जे बंदिस्त बंदिस्तमध्ये पण जातात, त्यामध्ये पण त्यांचं उत्पन्न चांगलं जात आहे. पण काय असते की आपण एच एफमध्ये ठेवून जर दुधाची क्वालिटी आपण चांगली बिल्ड करू शकाल तर मित्रांनो खरोखर तुमचं दूध पंचवीस ते तीस रुपयेपर्यंत लिटरपर्यंत जात आहे, जात जातं. आणि आजकाल दुधाचे दरही काही पैशाने वाढले आहेत मित्रांनो, त्याचा पण तुम्ही थोडं नकर अभ्यास करा यावर. आणि जनावर जनावर कुठलंही सांभाळत करत असताना मित्रांनो दूध प्रोडक्शन हेच ठेवू नका तुम्ही मित्रांनो.
त्यामध्ये कारवाडी पालन पण करू शकता, नंतर कु कुक्कुटपालन पण करू शकता. नंतर असं बायनरी म्हणजे असं दुहेरी धंदा ठेवून चला, कारण की ज्यामध्ये तुम्हाला जनावरं म्हणजे दूध व्यवसायाला फटका नाही पडणार, कारण की कुठल्या कुठल्याही मेन व्यवसायाला तुमचा फटका पडणार नाही. मी आणि असं एक सांगितलं आहे की दूध शेतीला पूरक धंदा तुम्ही निवडा, कुठलाही असेल, शेळीपालन असेल, दूध व्यवसाय असेल किंवा कुठलाही इतर व्यवसाय असू शकतो, ज्यामध्ये भाजीपाला पण ठेवू शकता तुम्ही, कुक्कुटपालन पण करू शकता, शेळीपालन सुंदररित्या तुम्ही करू शकता, कारवडी पालन असेल त्यामध्ये तुम्ही आमच्या चॅनलवरती पण हा व्हिडिओ घेऊन पडला आहे, ज्यामध्ये तुम्ही सुंदररित्या कारवडी पालन करून तुम्ही आठ दहा जर कारवडी मोठ्या केला तर मित्रांनो ते कारवड एक एक लाखापर्यंत पण चालली जाते. हा पण व्हिडिओ तुमच्या चॅनलमध्ये, ह्या पद्धतीचा व्हिडिओ पण तुमच्या चॅनलवरती आम्ही सादर केला आहे.
When star falls into the sky.